गोल गरगरीत एकदम छान आणि मस्त खमंग खुसखुशीत असा तीळ गुळ शेंगदाणा लाडू. मकर संक्रांत जवळ आली की आपण तिळगुळाचे पदार्थ करतो, त्यासाठीच मी रेसिपी दाखवली आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नमस्कार, मी Ujjwala, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तीळगुळ शेंगदाणा लाडू करण्यासाठी हे सर्व साहित्य मी वाट्यांमध्ये घेतले आहे. आता याचे वाटीचे प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही मी सांगणारच आहे. रेसिपी करत असताना पाक कसा ओळखायचा, सोबतच यदा कदाचित तुमचा पाक चुकला तर तो पदार्थ फेकून न देता सुधारायचा कसा हे सुद्धा मी सांगणारच आहे. चला तर मग त्यासाठी रेसिपी पूर्ण बघूया. या ठिकाणी सर्व साहित्य बघून घेऊ. एक वाटी भरून तीळ घेतले, 110 ग्रॅम वजनाचे, आणि हे गावरान तीळ आहे त्यामुळे याचा किंचित कलर काळपट आलेला आहे. आता तुम्ही याऐवजी पांढरे पॉलिश केलेले तीळही घेऊ शकता. आता एक वाटी भरून शेंगदाण्याचा कूट घेतला, याचं वजन मात्र 100 ग्रॅम एवढं आहे. शेंगदाणे छान खमंग भाजले, त्यानंतर त्याची साल काढून टाकली आणि असा कूट बनवून घेतला, ना जास्त बारीक ना जास्त जाड. 1 ते 1.5 चमचा हे गावरान तूप घेतले, एक छोटीशी वाटी भरून किंवा 5-6 चमचे पाणी घेतलं आणि 2 वाट्या भरून गूळ घेतला. पण 2 वाट्या असलं तरी गुळाचं जे वजन आहे ते मात्र 250 ग्रॅम एवढं आहे. म्हणजे एक वाटी तीळ एक वाटी शेंगदाण्यासाठी 2 वाट्या गूळ, म्हणजे वाटीनं जर सांगितलं तर बराबरीचं प्रमाण घेतलं, पण वजनाने मात्र गूळ थोडासा जवळपास 40 एक ग्रॅम शिल्लक घेतलेला आहे. आता तुम्हाला एवढंच प्रमाणात लाडू करायचे असेल तर हेच साहित्य घ्या, जास्त प्रमाणात करायचं असेल तर डबल न घ्या, किंवा शेंगदाणे कमी घ्यायचे असेल तर अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1.5 वाटी तीळ घेऊन गूळ बरोबर एवढाच घेऊ शकता. आता हे शेंगदाणे जे भाजायचं काम नाही, कारण आपण ऑलरेडी शेंगदाणे भाजून साल काढून त्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. पण आपल्याला भाजायचे ते म्हणजे तीळ. कढई चांगली गरम करून घेतली की त्यानंतर त्यात तीळ भाजून घ्यायचे. फुल गॅसवर मी कढई गरम केली, आता मीडियम गॅसवरती हे तीळ भाजून घेते. आणि नॉनस्टिकची कढई जर असेल किंवा पॅन असेल तुमच्याकडं तर शक्यतो नॉनस्टिकच्या कढईचा पॅनचा वापर करा, पण ती जर नसेल तर चांगली जाड बुडाची कढई किंवा पॅन घेऊ शकता, पतली नाही घ्यायची आहे. आता मी जवळपास हे तीळ 3 ते 4 मिनिटं छान खमंग भाजून घेते. मीडियम गॅसवरती जवळपास 4-1 मिनिटामध्ये तीळ छान खमंग भाजले जातात. त्यातून पुटपुट असा आवाज यायला सुरुवात होते, कलरही चेंज होतो आणि छान सुगंध येतो तीळ भाजल्याचा. जास्तही जाळायचे नाहीये, कारण जास्त जर जाळले तर लाडू कडवट लागतील आणि कच्चे ठेवले तर कच्चेपणाची चव येईल, म्हणून जवळपास 4-1 मिनिटं छान भाजून घेतले. आता मी एकदम गॅस कमी करते आणि तीळ खाली काढून घेते. तीळ प्लेटमध्ये खाली काढून घेतले. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक करणे. कढईमध्ये मी 1 चमचा भरून तूप टाकून दिले, त्यातच आता जो 2 वाट्या गूळ मोजून घेतला होता तो टाकून देते. आणि गूळ चांगला बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे पटकन वितळतो आणि पाक पटकन तयार होतो.
आता याचा पटकन पाक व्हावा म्हणून यामध्ये आपल्याला एक छोटासा ग्लास भरून पाणी टाकून द्यायचे आहे. आणि गुळाचा कलर बघितला असेल तुम्ही, काही काळपट, काही थोडासा पिवळसर, तर तो फक्त जुन्या नव्याचा फरक आहे, दोन्ही गुळ गावरानच आहे. आणि यामध्ये मी जवळपास 5 चमचे भरून पाणी टाकून दिले, जो छोटासा ग्लास भरून घेतलेला होता ते पूर्ण. आता हा गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत गॅस जो आहे तो एकदम कमीच ठेवायचा आणि फोडून घेतलेला आहे त्यामुळे पटकन विरघळतो, सतत हलवत राहायचे असे. गूळ पूर्णपणे विरघळला, बिलकुल खडा राहिलेला नाहीये आणि किंचित त्याला फेस यायला सुरुवात झालेली आहे. सोबतच अशी उकळी फुटलेली बघा, अशी उकळी फुटली की त्यानंतर आपल्याला गुळाचा जो पाक आहे बरोबर 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचा. गॅस मात्र मिडियम ठेवायचा. बरोबर 2 मिनिटं झाले पाक शिजायला लागून, कलर बघू शकता आता. आणि आता 3 ते 3.5 मिनिटं झाले, किंचित कलर चेंज होऊ लागला. पहिला याच्यातला कलर आणि आताचा कलर फरक होत चाललेला आहे. गॅस मात्र मिडियमच आहे. आणि बरोबर 4 ते 4.5 मिनिटं झाले, कलरही चेंज झालेला आहे, जो वरचा फेस आहे तोही जास्त आलेला आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे. तर चेक करताना याची जी गोळी आहे ती गोळी बनली पाहिजे, हाताला बिलकुल चिटकली नाही पाहिजे. जास्त कडक पण पाक आपल्याला बनवायचा नाही, नाहीतर लाडू टणक होतील. गॅस मात्र मीडियम राहिला काही सेकंद. आता कमी करून घेते, कारण चेक करताना कमी करायचा नेहमी. आता हे बघा अशी तार तुटू लागली, गोळी बनवली तर हाताला बिलकुल चिटकत नाही, म्हणजे असाच पाक पाहिजे आपल्याला. जवळपास काही सेकंद शिजल्याही गेला त्यानंतर. आता यामध्ये जे भाजून घेतलेले तीळ आहे ते टाकून द्यायचे, जे शेंगदाण्याचा कूट होता तोही टाकून दिला. आता मीडियम गॅसवरती जवळपास 30 एक सेकंद यामध्ये म्हणजे अर्धा मिनिटभर यामध्ये फिरवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे यात. पाक जर चुकून किंचित कच्चा राहिला तर घाबरून जायचे नाही, मीडियम गॅसवरती पुन्हा कढई ठेवायची आणि अर्धा ते 1 मिनिटभर फिरवून घ्यायची, म्हणजे छान होते. सोबतच जास्त शिजल्या गेलं, भगरा भगरा झालं तर 1 चमचाभर पाणी त्यात टाकून द्यायचं आणि पुन्हा अर्धा ते 1 मिनिटभर फिरवून घ्यायचे, म्हणजे साहित्य फेकून द्यायची वेळ येत नाही आणि परफेक्ट असा पदार्थ होतो. असा गोळा तयार झाला. मी आता गॅस बंद करते आणि कढई खाली घेऊन घेतली. आता हे बघा थोडंसं पतलं वाटतंय पण बिलकुल हे नाही होत, आपण लाडू वळेपर्यंत हे घट्ट होऊन जातं. आता याच्यात हात नाही घालायचा, जो तुपाचा चमचा आहे त्याने असं हे घ्यायचं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मग मला गडबडीमध्ये प्लेटला तूप लावायचे लक्ष नव्हते, तूप लावून घ्यायचं चांगलं म्हणजे खाली चिटकणार नाही. आणि आता मी याचे छोटे छोटे गोळे काढून घेते, म्हणजे ते पटकन थंड होईल आणि त्याचे लाडू वळल्या जातील. कढईतलं तोपर्यंत गरम राहील. लाडू वळताना हाताला चटका बसू नये म्हणून हाताला किंचित तुपाचा आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि नंतर जे आपण आधी टाकलेले ते उचलायचं, नंतर दुसरे जे ते थोडेसे किंचित गरम राहते. आणि बघा एकदम झटपट लाडू वळले जातात. आता याला अगदी व्यवस्थित आकार देत बसायचं नाही, नाहीतर आपलं सर्व जे साहित्य आहे ते कडक होऊन जाईल. त्यामुळं थोडे थोडे असे गोल करून घ्यायचे आणि ठेवून द्यायचे. नंतर हे जवळपास अर्धा तास वळले जातात, नंतर लाडू म्हणजे आकार त्याला देता येतो. आता मी तूप व्यवस्थित लावलं नव्हतं म्हणून हे चिटकलंय असं. तुम्ही अगदी व्यवस्थित प्लेटला आधी तूप लावून घ्या आणि नंतर असे गोळे टाका. मी अशा पद्धतीने आता हे सर्व लाडू बांधून घेते. हे बघा असे लाडू वळून तयार झालेले आहे. पण लाडू वळताना एकदम घाई करायची, वेळ नाही घालवायचा जास्त, नाहीतर पुन्हा तुमचं सर्व साहित्य कडक होऊन जाईल.
आता हे लाडू जे एकदम छान मस्त खमंग खुसखुशीत असे झालेले आहे. चवीलाही खूप छान लागतात. मी अगदी फोडून दाखवते. थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यात वगैरे भरायचे, गरम गरम भरायचे नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. आता हे झाले पाकाचे लाडू. मी लवकरच बिना पाकाच्या लाडूची रेसिपी दाखवणारच आहे, त्यासाठी प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.